नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी बनवणार आहे नवीन रेसिपी. तर चला बघूया आजची रेसिपी. त्यासाठी मी घे इथे घेतलेले आहे आलू. आलू मी उकडून घेतलेले आहे. हे इथे घेतले आहे मी मक्याचे दाणे. इथे घेतले आहे मी एक कांदा चिरून घेतलेला आहे, बारीक कोथिंबीर करून घेतलेली आहे. इथे घेतले आहे मसाले, धनिया पावडर, हळद, मीठ, गरम मसाला, चाट मसाला आणि इथे मी पिंगर तळून घेतलेले आहे. तर चला बघूया आपण पुढची रेसिपी. चला आपण आता आलू सोलून घेऊया. इथे मी सोलून घेतलेले आहे आता आलू आणि आता आपण थोडे मक्याचे दाणे भाजून घेऊया. इथे आपण थोडेसे मक्याचे दाणे भाजून घेऊ, दोन ते तीन मिनटं. इथे भाजून झाले आपले मक्याचे दाणे, आपण बघू शकता. गॅस बंद करून घेतलेली आहे. आता हे आपले आलू आहे. आप आता आपण आपल्या आलूमध्ये मसाले घालून घेऊ. मी घातला एक चमच गरम मसाला, अर्धा चमच हळद, एक चमच धनिया पावडर, चवीनुसार मीठ आणि तुमच्याकडे ग चाट मसाला असेल चाल चाट मसाला टाकून घ्या. हे टाकले कोथिंबीर, कांदा टाकलेला आहे. इथे आपले मसाले टाकून झाले. आता त्यामध्ये आपण हे भाजलेले मक्याचे दाणे टाकून घेऊ आणि याला चांगलं मिळवून घेऊ. आलूला चांगलं बारीक करून घ्यायचं. जर तुम्हाला चटपटीत आणि तिखट हवं असेल तर तुम्ही मिरचीचे मिरची बारीक करूनही टाकू शकता किंवा तिखटही टाकू शकता. आता मी इथे तिखट टाकत आहे. तिखट टाकलं की अजून थोडं मिक्स करून घ्यायचं. इथे आपण आलू चांगले बारीक करून घेतलेले आहे. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील ज्यांना तिखट जास्त लहान मुलं खाऊ शकत नाही तर तुम्ही तिखट कमी घालू शकता किंवा नाही पण टाकलं तरी चालते, पण मोठ्या मुलांना तिखट आवडते तर तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. तर चला आता आपण हे आपले आलू बारीक करून झालेले आहेत, तर आपण याच्यामध्ये स्टफिंग करूया. असे या पिंगरमध्ये भरून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं आतमध्ये.
हे बघा, आपण इथे हे स्टफिंग करून घेतलेले आहे. अशा प्रकारे चांगले भरून घेतलेलं आहे. आता हे आपले पूर्ण भरून झालेले आहे अशा पद्धतीने. आता आपण त्याच्यावर टाकूया चिंचेचं पाणी अशा पद्धतीने. इथे बघा मित्रांनो, मी बारीक सेव टाकून घेतलेली आहे. त्याच्यावरती तुम्ही पण टाकू शकता, तुमच्याकडे चिवडा असेल बारीक तर तोही टाकू शकता तुम्ही, आणि त्याच्यावरतून तुम्ही सांबारही टाकू शकता. मी त्याच्यावरती शेव टाकून घेतलेली आहे आणि सांबार टाकून घेतलेला आहे. ही झालेली आहे आपली पिंगर चाट रेसिपी. तुम्ही नक्की बनवा मित्रांनो आणि खाऊन बघा कशी लागते, तर फार टेस्टी लागते. तर अशा प्रकारे आहे झाले पिंगर चाट.